विठ्ठलवाडी नांदूर येथे दिनांक 9 ऑगस्ट 2025 ते 16 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. रोज सायंकाळच्या सत्रामध्ये सुरू असलेल्या कीर्तन सेवेमध्ये नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण रमेश महाराज थोरात, हरिभक्त पारायण सुरेखाताई शिंदे, हरिभक्त पारायण प्रांजलताई पानसरे, हरिभक्त पारायण तन्वीताई विश्वासराव, हरिभक्त पारायण संतोष महाराज बडेकर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज फलके तसेच हरिभक्त पारायण बाळशीराम महाराज मेंढे या सर्वांची कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. तर प्रसिद्ध कीर्तनकार भक्तिशक्ती गुरुकुलचे संस्थापक हरिभक्त पारायण गणेश महाराज घोडेकर यांचे काल्याचे कीर्तन या ठिकाणी संपन्न झाले. तर रोजच्या तसेच काल्याच्या कीर्तनाला सर्व मंडळींनी साथ दिली ते गायनाचार्य श्रावण महाराज सुपे, रेवणनाथ महाराज वायभट, जितेंद्र महाराज चिखले, मृदुंगमणी बंडू महाराज सातपुते तसेच भक्तिशक्ती गुरुकुलचे सर्व विद्यार्थी आणि विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ विठ्ठलवाडी या सर्वांची सुंदर अशी साथ लाभली. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर समस्त ग्रामस्थ विठ्ठलवाडी यांच्या वतीने महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी मोठ्या संख्येने महिला तसेच मुंबई, पुणेकर, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. पालखी सोहळा होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. गोकुळ अष्टमी कमिटीमधील शैलेश चिखले, अरुण चिखले, भास्कर चिखले, दत्तात्रय चिखले, हेमंत चिखले, राजेंद्र चिखले, गुलाब चिखले, किसन चिखले, संतोष चिखले यांच्यासह अनेक मंडळींनी या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य दिव्य अशा बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. 17, 18, 19 आणि 20 ऑगस्ट या 4 दिवस भव्य दिव्य अशा बैलगाडा शर्यतीचे आयोजन विठ्ठलवाडी या ठिकाणी करण्यात आले आहे. विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीने सर्व गाडा शौकीनांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी संतोष चिखले. बातमी आहे विठ्ठलवाडी पुणे येथून. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. धन्यवाद.
षष्ठं.
भार्गव अभिधानी पिता जमदग्नी पृथ्वी नक्षत्री त्रिवाणी दिदली विप्रदानी बाळा जो जो रे.
जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हरवी यशोदा पाळणा निजबा नारायणा बाळा जो जो रे.
सप्तमायोध्या पुरवासी सखाराम होसी पितृवचनाच्या
नेमासी राहुल वनवासी
बाळा जो जो रे.
जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हरवी यशोदा पाळणा निजबा नारायणा बाळा जो जो रे. नवम
अष्टमावतारी गोकुळी जन्मला वनमाळी चाणूर
कंसाची मंडळी
जाळून केली होळी बाळा जो जो रे.
जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हरवी यशोदा पाळणा निजबा नारायणा बाळा जो जो रे.
नवम बौद्ध अवतार पुढे युगांतर कलंकी होणार
दशम नामा म्हणे संत बाळा जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हरवी यशोदा पाळणा निजबा नारायणा बाळा जो जो रे.
जो जो रे. जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हरवी यशोदा पाळणा निजबा नारायणा बाळा जो जो रे.
बाळा जो हरवी यशोदा पाळणा निजबा नारायणा बाळा जो जो रे. चतुर्थ नरसिंह विशाळ अग्नीचा कल्लोळ निवडून असुराचे ते जाळ काळी अंतराळ बाळा जो जो रे. जो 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 रे मधुसूदना बाळा जगजीवना हरवी यशोदा पाळणा निजबा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.